नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि ही ब्लॉग चालू करायला मला सकाळच्या नऊ वाजल्यात, कारण मी उठलोच आठ वाजता. कारण काल रात्री आमच्याकडे एवढा भयानक पाऊस झाला आहे आणि त्या पावसामुळे ना सकाळी लय गार वातावरण होतं, त्यामुळं मला काय उठू वाटत नव्हतं. कसं बसं आठ वाजता उठलोय आणि आता नऊ वाजता ब्लॉगिंगला चालू केलं आहे मी. तर मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगतोय बरं का की मी आता hundred days continue vlog challenge घेतोय. म्हणजे शंभर दिवस मी रोज Vlogs अपलोड करणार आहे, daily vlogs, ती बी रोज सकाळी सात वाजता. आणि ही Challenge घ्यायचं सगळ्यात मोठं कारण काय माहिती आहे का? कारण आता बघायला गेलं ना, महाराष्ट्रात कोणसुद्धा एवढा मोठा Vlogger नाही आहे जी daily vlogs अपलोड करतो. म्हणजे आहेत Vlogger, फक्त ती मिनी Vlogs अपलोड करतात, असं daily vlogs ही कोणसुद्धा अपलोड करत नाही. त्यामुळे मी ही Challenge घेतोय. आणि दुसरं मोठं कारण म्हणजे की चांगली कन्सिस्टन्सी व्हावं, daily vlogs अपलोड करण्याची मला एक हॅबिट व्हावं आणि मी माझी lifestyle तुमच्या सगळ्यांपर्यंत मी पोहोचवावं, म्हणून मी ही Challenge घेतोय. मग आता बघू शंभर दिवस मी Vlogs करू शकतो का नाही. आणि यात सगळ्यात मोठा एकच रूल आहे की मी आता शंभर दिवस Vlogs अपलोड करण्याचे Challenge घेतले ना, त्यामध्ये जर मी चाळीस दिवस अपलोड केले आणि एक्केचाळीसव्या दिवशी अपलोड नाही केला तर परत ही Challenge झिरोपासून स्टार्ट होणार. त्यामुळे ही Challenge थोडं डिफिकल्ट आहे, पण या चॅलेंजमध्ये लय मजा येणार आहे. आणि I hope तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि नसन केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही ही Vlog कधी बघताय, म्हणजे इन फ्युचरमध्ये बघताय का दोन हजार पंचवीसमध्ये बघताय, म्हणजे मला बी कळो की मी फेमस झाल्यावर बघताय का आत्ता बघताय. तर चला आता इंट्रो तर झाला आहे, तर तुम्हाला आता माझा आजचा Vlog दाखवतो. आणि आज सकाळी ना चांगलं ऊन बी पडलं आहे बरं का, कारण काल रात्री चांगला पाऊस झाला होता आणि आता मला थोडं काम पण आहे. पण तुम्हाला त्याआधी मी सकाळचं व्ह्यू दाखवतो की आता नऊ वाजताचा आमच्याकडचा व्ह्यू कसा आहे. आहे का भारी, थोडं थोडं आबाळ आले बरं का आता, म्हणजे थोडं ऊन होतं मगाशी पाच दहा मिनटापूर्वी, पण आता थोडं थोडं आबाळ यायला चालू झालं आहे. मला वाटतं आता थोड्या पंधरा वीस मिनटामध्ये आता पाऊस पण येईल किंवा आबाळ सगळं क्लिअर पण होईल. आणि आता मला गुरांना खायला पण टाकायचं आहे, इथं थोडं गिनेगोल राहिले ते टाकायचं आहे. गुरांना एक वेळा खायला टाकून झाले बरं का तसं त्यांना, पण अजून अजून एक दोन वेळा खायला टाकायचं आहे. त्यानंतर पाणी पण पाजायचं आहे आणि वैरण पण घेऊन यायची. तर चला मग आधी खायला टाकून घेतो. गुरांना खायला टाकून झाले आता. आणि मी तुम्हाला म्हणलं होतं ना की एकतर पाऊस तरी पडणार किंवा मग एकतर चांगलं ऊन तरी पडणार. आहे का, पाच मिनिटामध्ये खायला टाकूस तर तर ऊन बी पडलं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. आहे का, एकदम कडक ऊन पडलं आणि आभाळ पण आता क्लिअर व्हायला लागलं सगळीकडचं, एकदम भारी व्ह्यू दिसायला लागला बरं का. पाच मिनिटामध्ये सगळं क्लायमेट चेंज झालं माहिती आहे का. म्हणजे आता असं वाटायला लागलं की दुपारी पाऊस येणार आहे, कारण ऊन थोडं जोरात पडलंय. आणि आता मला वैरण आणायला जायचं आहे, तर चला वैरण घेऊन येऊ.
मी आणि पप्पा ना शानाचा गाडा घेऊन आलोय बरं का रानामध्ये. ही शानाच्या पाट आहेत आणि शेण कुठं टाकायचं माहिती आहे का? अगं इथं टाकायचं हे शेण. हे आम्ही ढिगारा केला शानाचा आणि इथं पटकन मग पाट्या टाकून घ्यायच्यात. आणि वैरण पण इथलीच काढणार आहे घराजवळची, कारण काल ना लय पाऊस झाला आहे, त्यामुळे सगळा चिखल आहे रानामध्ये, त्यामुळे घराजवळची वैरण काढायची. इथले तीन पेंड्या काढायच्यात आणि पलीकडच्या घराच्या पलीकडच्या तीन चार पेंड्या काढायच्यात, अशा सहा सात पेंड्या काढायच्या. मग वैरणीचं काम तर संपलं. माझ्या ना शानाच्या पाट्या टाकून झाल्यात बरं का, आणि पप्पाच्या पण इथल्या तीन चार पेंड्या काढून झाल्यात. आता तिकडची वैरण काढायला गेल्यात. आधी आमचं चाललेलं बरं का की आधी घराच्या पलीकडचं वैरण आणायची, पण परत म्हणलं आता इथलीच न्यावं, उद्याच्याला तिकडची आणावं. इथली वैरण का नाही पप्पा तोडूनच गाड्यामध्ये टाकतात आहे, त्यामुळं काही इथली उचलायची गरज नाही. आता मला फक्त तिकडची वैरण उचलायची, मग इथलं गाडा भरून झाल्यावर मग तिकडं जायचंय. आमचा ना आता इथला वैरणीचा गाडा भरून झालाय आणि आम्ही चाललोय आता घरी. वैरणीचा गाडा घरी घेऊन आलोय बरं का, पण असला घामाघूम झाले ना, कारण ऊनच असलं पडलंय आणि त्यात असलं गरम होतंय जे असलं मागच्या तीन चार महिन्यात कधीच झालं नव्हतं. असं वाटतंय की आता गार पाण्याने मस्तपैकी आंघोळ करावं, पण सकाळीच आंघोळ केली त्यामुळं मग आता काय आंघोळ करू शकत नाही. पण तरी बी तुमचा भाऊ गार पाण्याने तोंड धुणार. माझा ना शनिवारचा उपवास असतो बरं का, आणि त्यामुळं काय खावावं काय नाही कसलंच काय कळत नाही मला. आणि मला खिचडी बिचडी कसलीच आवडत नाही. पण काल ना मी बनाना चिप्सचं पॅकेट आणलं होतं, तर ते आता मी खाणार आहे. आता ना माझं चिप्स खाऊन झाल्यात बरं का, आता मी थोडा आराम करणार आहे, म्हणजे सिंपल भाषेत बोलायचं झालं तर झोपणार आहे. तर भेटतो तुम्हाला तीन चार वाजता. आता ना साडेतीन वाजल्यात बरं का, आणि एक दोन तास मस्तपैकी आराम केलाय. आणि उठल्याबरोबर ना सगळ्यात आधी गायांना खायला टाकून घेतलंय. एक मिनटं तुम्हाला दाखवतो. हा का सगळ्याला गिनीगोल टाकून घेतलंय. आणि ह्यांना ना जरा लवकरच गिनीगोल टाकलंय, कारण पावसाचं काय सांगता नाही, कधी बी पाऊस येणार कधी बी ऊन पडणार. त्यामुळे म्हणलं लवकरच खायला टाकून घ्यावं आणि लवकरच पाणी पाजावं. मग साडेपाच सहा वाजता पाणी पाजायचंय. आणि कालच्या पावसामध्ये ना आमची मॅगी जरा आजारी पडली. एक मिनटं तुम्हाला मॅगी दाखवतो. मॅगो एक मिनटं, मॅगे मॅगो इकडे बघ, इकडे बघ. ऐका थोडी आजारी पडली काल, जरा जास्तच भिजली ती. म्हणजे काल विषय काय झाला होता माहिती आहे का, आम्ही बाहेर गेलो होतो आणि बाहेर गेल्यामुळे मॅगी तशीच बाहेर राहिली, तिला बांधून ठेवली होती बाहेर आणि तशीच ती पावसामध्ये भिजली. आणि आम्ही तर म्हणजे लय पाऊस झाला होता, त्यामुळे पाक ती पूर्ण भिजून गेली होती. त्यामुळे आज तिला गोट्यामध्ये बांधली होती, है ना मॅगो, है ना. मग आता काय करतो, गावात जायचं थोड्या वेळाने, मग तिला औषध घेऊन येतो, म्हणजे उद्यापर्यंत ती पूर्ण बरी होऊन जाईल. मॅगीला ना थोडं पाणी पाजतो आधी. धर मॅग पाणी पी.
P P P. हा, तिला ताणच लागली होती, त्यामुळे ती थोडी जरा अशी झालती. पण नाही, तिला औषध आणायचंय. औषध तिला थोडं तिला बरं वाटेना अजून. मम्मीचे ना चकल्या बनवायला चालू आहे बरं का आता. इथं हे काय आहे मम्मी?
अनारसं.
हे अनारसं, इथं चकल्या आणि हे
हे अनारशाचं कच्चं पीठ आहे, अनारसं बनवते.
हे अनारशाचं कच्चं पीठ, चकली, अनारसं, हे सगळं उद्याचा कार्यक्रम चालू आहे माहिती आहे का. कारण उद्या ना आमच्या घरी महालक्ष्मी येणार आहेत. मग ती सगळ्यांच्याच घरी येतात, पण तुम्हाला माहीत नसेल तर सांगतोय की ती उद्या आमच्या घरी येणार आहेत. मग त्यासाठी हे पदार्थ बनवायचा चालू आहे. तर अजून लय पदार्थ बनवायचे राहिलेत, जसे की चिवडा, शंकरपाळी, करंजी, कापण्या, असं लय पदार्थ बनवायचे राहिलेत. मग ते सगळं उद्या संध्याकाळ नाही संध्याकाळ नाही दुपारपर्यंत बनवायचे आणि दुपारी महालक्ष्मी बोलवायच्या. मग संध्याकाळी महालक्ष्मीसमोर हे पदार्थ ठेवायचे असतात, तेव्हा जाऊन ती कार्यक्रम पूर्ण होतो आणि मग रात्रीच्याला महालक्ष्म्या भोज करतात. मग असा कार्यक्रम असतो महालक्ष्मीचा काहीतरी, त्यासाठी हे पदार्थ बनवायचा चालू आहे. मग बघू आता आपण पण थोडी मदत करायची आईला, म्हणजे मम्मीला, ज्याने की ती सोपं व्हावं, नाहीतर एकट्याला करायचं गेलं ना ती लय टाईम लागतो. मग आता मला वाटतंय चकली आणि अनारसं तर झालंय, मग आता उद्याच्याला बहुतेक ती शंकरपाळ्या बनवून. चला मग आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया, कारण मम्मीला थोडी मदत करू लागतो. जर ही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. आणि कमेंटमध्ये अजून एक गोष्ट सांगा की मी hundred days continue vlog challenge करू शकतो का नाही. आणि मला वाटतं तुम्ही ब्लॉगला एन्जॉय केला असेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.